या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील धोंडवीर नगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी मंगळवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यात ग्रामपंचायतीच्या विश्वास शिंदे यांना पाच तर रामदास सोनवणे यांना तीन मते मिळाल्याने उपसरपंच पदावर विराजमान होण्याचा मान विश्वास शिंदे यांना मिळाल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. विद्यमान उपसरपंच सुनीता सोनवणे यांनी रोटेशन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने रिक्त पदाच्या निवडीसाठी सरपंच सुनीता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपसरपंच पदासाठी विश्वास शिंदे व रामदास सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. माघारीच्या निर्धारित वेळेत कोणीही माघार न घेतल्याने मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात विश्वास शिंदे यांनी पाच मते मिळवून रामदास सोनवणे यांचा दोन मतांनी पराभव करत उपसरपंच पदाचा मान मिळवला. नंतर नवनिर्वाचित उपसरपंच विश्वास शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. मतदान प्रक्रियेस ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सोनवणे, कुसुम सोनवणे, शोभा पवार, मीराबाई पवार, विजय पवार यांसह ग्रामसेवक व्ही एम लिलके उपस्थित होते. तर निवडीनंतर विजयोत्सव साजरा करण्यासाठी सोपान पडवळ, सुनील सोनवणे, नवनाथ सोनवणे, नारायण शिंदे, संजय पडवळ, राजेंद्र सोनवणे, निवृत्ती पवार, संजय पवार, सुभाष शिंदे, पोलीस पाटील बाळकृष्ण पवार आदींसह कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी धोंडवीर नगरहून सुरेश कपिले.
आज उपसरपंच पदाची निवड होती. अं, दोन अर्ज होते, एक उपसरप म्हणजे विश्वास शिंदे आणि बाळू सोनवणे. उपसरपंचची निवड हे झाली का पाच मतांनी विश्वास शिंदे निवडून आले.
बावीस आठ दोन हजार सतरा रोजी ग्रामपंचायत धोंडवीरनगरची उपसरपंच निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये नऊपैकी आठ ग्रामपंचायत सदस्य हजर होते. उपसरपंच निवडीसाठी दोन ग्रामपंचायत सदस्यांचे नामनिर्देशन पत्र सादर झाले. यापैकी एक विश्वास शंकर शिंदे आणि दुसरे रामदास श्रीराम सोनवणे. गुप्त पद्धतीने मतदान होऊन विश्वास शंकर शिंदे यांना पाच मते आणि रामदास श्रीराम सोनवणे यांना तीन मते मिळाली. पाच मते मिळाल्यामुळे बहुमताने विश्वास शंकर शिंदे आज उपसरपंच म्हणून त्यांची निवड करण्यात आली.
आज धोंडवीरनगर गावी ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक सन्माननीय सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली. त्यामध्ये अतिशय खेळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया सर्व व्यवस्थित पार पडली, त्याबद्दल समाधान वाटलं. कुठलाही अनुचित प्रकार न घडता सर्व शांततामय खेळीमेळीच्या वातावरणाने या ठिकाणी पार पडलं, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी सहकार्य केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.